ही सभा नाहीये, ही घराघरातल्या मराठ्यांच्या पोराची वेदना आहे. बारीक बारीक लेकरं घेऊन सुद्धा मराठे कार्यक्रमात उभा राहायला लागले. सरकारनं किमान त्या लेकराची तरी कदर करावी. इथं काही काम नाही म्हणून मराठा बसला नाही. इथं काय वेळ काढूपणाचा कार्यक्रम नाहीये. 4-4, 5-5 वर्षाचे लेकर हातात घेऊन मराठे कार्यक्रमात आले. 70-80 वर्षाचे आजोबा सुद्धा कार्यक्रमात उभा राहिले. मिळेल त्या जागेवर मराठा उभा राहतोय. मराठे ना उन्हाची तमा भागायला लागले, ना पावसाची ना थंडीची. कार्यक्रमाच्या ठिकाणी मराठा ताकदीने एकत्र येऊ लागलाय. रात्रीच्या थंडीत सुद्धा मराठा वापस फिरायला तयार नाही. सरकारनं किमान हे तरी समजून घेणं गरजेचं आहे. करोडोच्या संख्येनं मराठे एकत्र आले. ही लाट आता साधी सुधी नाही. तुमच्या नोटीसला घाबरून ही आता लाट वापस फिरत नाही. सरकारने जरा भानावर या. आम्ही धमक्या देत नसतो, करून दाखवत असतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.